जत तालुका भिवर्गी येथे विवाहितेने दोन मुलांसह विहिरीत उडी टाकून आत्महत्या केली. मयत राजाक्का धर्मराय बिराजदार वय 28, मुलगा विष्णू धर्मराय बिराजदार वय 5, माधुरी धर्मराय बिराजदार वय 2 अशी मृतांची नावे आहेत. ही घटना शनिवारी दुपारी 3 वाजता पांडुझरी ओढ्यावरील विहिरीत घडले. रात्री 8 वाजता माहिती समजली. आत्महत्येचे नेमकं कारण अस्पष्ट आहे. जत पूर्व भागातील भिवर्गी येथे बिळ्यानसिद्ध मंदिराच्या पाठीमागे धर्मराय साताप्पा बिराजदार हे आई वडील पत्नी मुलासमवेत राहतात. गावात धर्मराय बिराजदार यांचे दूध संकलन केंद्र आहे. घरातून शनिवारी दुपारी त्या पाणी आणण्यासाठी घागर घेऊन गेल्या. मुलगा विष्णू, मुलगी माधुरी त्यांच्यासोबत होते. घरात मुले नसल्याने शोधाशोध केली असता शेजारी नातेवाईकांकडे चौकशी केली, परंतु ते सापडली नाहीत. ग्रामस्थांना ओढ्याजवळील सिद्धू करे यांच्या विहिरीशेजारी घागर, चप्पल आढळून आली. ग्रामस्थांनी आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला. घटनेची माहिती पोलीस पाटील श्रीशैल चौगुले यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिले. जनरेटर लावून पाण्याचा उपसा केला, परंतु ओढ्याला पाणी असल्याने पाणी निघाले नाही. मृतदेह शोधण्यास अडथळा होता. शेवटी सांगोला येथील रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले. रेस्क्यू टीमने दुपारी 1 वाजता मृतदेह विहिरीतून बाहेर काढलेत. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत.